तर आझाद मैदानावरती आज हा बहुप्रतीक्षित असा शपथविधी सोहळा संपन्न होणार आहे. अवघे काही मिनिटं खरं तर या शपथविधी सोहळ्यासाठी राहिले, जेव्हा राज्यामध्ये खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा देवेंद्र पर्वाला सुरुवात होणार आहे. आझाद मैदानावरची ही या क्षणाची लाईव्ह दृश्य आपण बघतो. शपथविधी ही जय्यत तयारी आझाद मैदानावरती झालेली आहे. तिकडची ही लाईव्ह दृश्य. मुंबईमध्ये महायुतीचे कार्यकर्ते आता एकवटलेले आहेत. मोठ्या संख्येनं विविध राज्यांचे मुख्यमंत्री सुद्धा मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. बडे नेते मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत.
जी लाडकी बहीण योजना चालवली त्याच्यामुळे महिलांचं भलंच झालेलं आहे आणि आपल्या बी जे पी सरकारने महिलांना जन्मापासून त्यांच्या शिक्षणापासून त्यांच्या लग्नापर्यंत सगळ्या सुखसोयी पुरवलेल्या आहेत आणि त्या सगळ्या सुखसोयींना माझ्या महिलांना खूप आवडलेल्या आहेत. त्यांच्या मुलींसाठी, त्यांच्या फ्युचरसाठी त्या सगळ्या सुखसोयी असल्यामुळे त्या सगळ्या जणी आपल्या देवाभाऊंना सपोर्ट करण्यासाठी इथे उपस्थित आहेत.
नक्कीच. ताई, काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, लाडकी बहीण योजना आपण देखील घेतली असाल आणि काय वाटतं आता सरकारच्या पुढे या ठिकाणी अजून देखील योजना?
आम्हाला आम्हाला खूप खूप चांगलं वाटलंय. त्यांनी लाडकी बहीणला सपोर्ट केला, आम्हाला सगळ्यांना महिलांनी मदत केली आहे ते.
नक्कीच सर. तर कुठून आलेल्या आहेत या सर्व महिला, आपण देखील आलेला आहात?
या सगळ्या Thane शहरामधनं महिला आलेल्या आहेत, अल्पसंख्याक महिला आहेत, राबोडीमधनं आलेल्या आहेत, मोठ्या प्रमाणात देवाभाऊंना सपोर्ट करण्यासाठी आलेल्या आहेत. देवाभाऊंचं स्वप्न जे पाच वर्ष त्यांनी पाहिलेलं होतं, चोवीस ते एकोणतीस मध्ये ते स्वप्न पूर्ण होईल आणि माझी महिला ही खंबीर उभी राहील महाराष्ट्रामध्ये असं मला वाटतं.
नक्कीच आपण पाहिलं तर या ठिकाणी आज संपूर्णपणे शपथविधीचा सोहळा अनुभवण्यासाठी या सर्व लाडक्या बहिणी आहेत त्या आता आझाद मैदानावरती आलेल्या असताना समाजातील प्रत्येक घटकाला या ठिकाणी आमंत्रित आहे ते महायुती सरकारकडून आहे ते करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ संतोष बोराडेसह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.
तर आझाद मैदानावरची ही लाईव्ह दृश्य आता या क्षणाला आपण बघतो आहोत. या ठिकाणी जय्यत तयारी शपथविधीची झालेली आहे. मोठ्या संख्येनं महायुतीचे कार्यकर्ते या ठिकाणी एकवटतात. त्याचबरोबर राष्ट्रीय पातळीवरचे महत्त्वाचे नेते सुद्धा या शपथविधीसाठी आज उपस्थित असतील. विविध राज्यांचे मुख्यमंत्री सुद्धा शपथविधी सोहळ्यासाठी मुंबईमध्ये पोहोचत आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुद्धा येणार आहेत. इतर राज्यांमधले मुख्यमंत्री सुद्धा आज मुंबईमध्ये येत आहेत. अमित शहा हे काही वेळापूर्वीच मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. जे पी नड्डा सुद्धा मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत.